आणि इथे आल्यानंतर मला जाणवायला लागलं की तुम्ही हट्ट का धरला होता. पण जे आपण आता निवेदनात सांगत होता, प्रास्ताविकामध्ये सांगत होता की हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. बालेकिल्ला राहून इथे आपली नेहमी म्हणजे आपण महानगरपालिकेच्या हद्दीच्या आत जाण्याच्या आधी सत्ता राहिलेली आहे आणि आता नगरसेवक जिंकत येतात. आता फक्त एक नगरसेवक चालणार नाही, आपल्याला पुन्हा एकदा इथे वसई विरारमध्ये आपल्याला नगरसेवक जिंकून आणायला लागतील आणि आपल्या सत्ता आणायलाच लागेल, हा निर्धार करून आपल्याला इथून पुढे घ्यायचा. पण आज ही जी वास्तू आपण निर्माण केलेली आहे, एक शाखा निर्माण केलेली आहे. खरं तसं पाहायला गेलं तर जेव्हापासून शिवसेनेची स्थापना झाली, आणि शिवसेना म्हणजे एकच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, दुसरी जी आहे काय ती खोकी दिसली ना मला त्या बॅगेत, काय काय चड्डी बनियन गँगचं चालू आहे, कोण बुक्काबाजी करतंय, कोण काय ओम भट स्वाहा वगैरे करतंय, टाचणी मारतंय, टाचणी किंग. तिसरे बॅगा घेऊन बसलेत सिगरेट ओढत. पण आपलं तसं नाही, ही पवित्र वास्तू आहे.
मर्सिडीज.
मर्सिडीज अशी अजून खूप खूप कारनामे आहेत त्यांची. पण शाखा म्हणजे आपली एक पवित्र वास्तू आहे. मी लहान असल्यापासून माझ्या वडिलांसोबत असेल, माझ्या आजोबांसोबत असेल, ज्या ज्या शहरांमध्ये जातो, ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये जातो, अनेकदा तिकडच्या स्थानिक शाखेला भेट होतेच. मग आज छत्रपती शिवरायांचा एक पुतळा असतो, तिथे हार घालणं होतं. पण जे माझ्या संस्कार झालेले किंवा असं कोणी सांगितलं नाही की हे असं आहे तसं आहे, पण जे मी साधारणपणे पाहत आलेलो आहे, जवळपास 60 वर्ष आता शिवसेनेला होत आली. न्याय निवाडा जर कोणाला न्याय मिळत नसेल तर ती व्यक्ती बाई असो किंवा पुरुष असो, स्वतःची जात पात धर्म न पाहता एका ठिकाणी जाते, ती म्हणजे आपली शिवसेनेची शाखा असते. कोणाला शाळेमध्ये ऍडमिशन पाहिजे, कोणाला कॉलेजमध्ये ऍडमिशन पाहिजे, पण नाकारलं जातं. कोणाला हॉस्पिटलमध्ये बेड पाहिजे, कोणाला एका दवाखान्यात काही औषधं पाहिजेत, पण नाकारली जातात. कोणाला सरकारच्या दारी कितीही ठोकर मारल्या, डोकं आपटलं तरी न्याय नाही मिळत, तर जाणार कुठे? तर शिवसेनेची शाखा आहे. ही शाखा हे आपलं न्याय मंदिर आहे. हे आपलं साधारणपणे न्याय मंदिर म्हणजे न्याय मंदिर, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट हे वेगळं, तिथे जायलाच लागतं, त्यांचा पूर्ण आपण आदर राखतोच. पण स्थानिक पातळीवर जेव्हा एखादा साधा सुद्धा माणूस, गोरगरीब माणूस, ज्याला न्याय पाहिजे किंवा त्याला एक आशा असते की कुठेही न्याय नाही मिळाला तर मला एका कुठे जाऊन न्याय मिळेल, तर ती म्हणजे आपली शिवसेनेची शाखा असते. ती वास्तू त्याची पवित्रपण आपण राखलंच पाहिजे. हे मी अनेक वर्ष पाहिले आणि आज ते वास्तूचं निर्माण होत असताना इथे मला आनंद ह्या गोष्टीचा होत आहे.
की आपल्या पक्षाची एक प्रथा राहिली, परंपरा राहिलेली आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण. 20% राजकारण करून पण जेव्हा जेव्हा आपल्याला सत्ता प्राप्त झालेली आहे त्या 20% राजकारणमधून देखील आपण 100% समाजकारण करतो, कारण आपण सेवा करतो ती राज्याची करतो, जनतेची करतो, त्याच्यात जात पात धर्म आपण पाहत नाही. ही आपली शिवसेना आहे. कुठेही आपल्या मनात नसतं की आपल्याला हा मतदारसंघ बांधायचा की तो मतदारसंघ बांधायचा. मी अनेकदा सांगतो आपल्या लोकांना की हे मनात ठेवून तुम्ही काम करत जा, तरी देखील आपल्या शिवसेनेचा जो डीएनए आहे तो कधी हे करत नाही, आता तुला मदत केली ना तर उद्या मला मतदान कर. कधी आपण हे लक्षात ठेवत नाही, हा तुला आता ऍडमिशन दिले ना माझा मतदार बन. कुठेही आपण स्वार्थीपणा मनात न ठेवता जिथे आपण काम करतो त्या वास्तूला आपण नाव दिलं ते शिवसेनेची शाखा नाव दिलेलं आहे. इथे काही भ्रष्टाचार चालत नाही, इथे खोटेपणा चालत नाही. मध्यंतरीच्या काळात ज्यांनी आपलं नाव चोरलं, शिवसेना हे नाव चोरलं, ज्यांनी आपलं चिन्ह चोरलं, धनुष्यबाण हे चिन्ह चोरलं, जे माझे आजोबा चोरायला निघालेले आहेत, आपण पाहतो अनेकदा त्यांची व्हिडिओ होतात, कधी दारूच्या पार्ट्या त्यांच्या शाखेमध्ये चालतात, कधी पैसे उधळले जातात, कधी पत्ते खेळले जातात. हे सगळं त्या शाहसेनेत चालत असेल, आपल्या शिवसेनेत चालत नाही, कारण ही वास्तू म्हणजे आपलं मंदिर आहे आणि तिचं पावित्र्य असंच राखलं गेलं पाहिजे. आणि आपले पदाधिकारी पण तेवढ्याच एका जिद्दीने काम करत असतात. अनेक लोक मला माहित आहेत, अनेक पदाधिकारी मला माहित आहेत जे सकाळी आपल्या जॉबवर जातात, संध्याकाळी आल्यानंतर 7-7:30 नंतर शाखेत बसतात. पण एक वैशिष्ट्य असं आहे आणि अनेक लोकांनी मला सांगितलेलं आहे की शिवसेनेची जिथे शाखा असते आजूबाजूचा परिसर एकदम स्टेरलाइज असतो, गुन्हे जास्ती घडत नाहीत, हिंमत नाही होत कोणाला गुन्हे करण्याची. महिला तिथे दिवस रात्र आजूबाजूला फिरू शकतात, त्यांच्यावर कोणी हात उचलण्याचा प्रयत्न करत नाही. ती वास्तू म्हणजे आपली शाखा असते. आज त्याच शाखेचं या गावामध्ये निर्माण होत आहे. पण ही शाखेमधून जी ताकद निर्माण झाली पाहिजे, ही ताकद अशीच निर्माण झाली पाहिजे की या शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नाव हे प्रत्येक घरात गेलं पाहिजे, प्रत्येक मनात गेलं पाहिजे. ते रुजवण्याचं काम आता आपण कार्यकर्ते म्हणून केलं पाहिजे. दिवसेंदिवस आपण पाहतोय महाराष्ट्राची परिस्थिती आलेली आहे. तसं पाहायला गेलं तर जे काही आपण टीव्हीवर बघत असाल, आम्ही पण रोज बोंबलताना तुम्ही पाहत असाल अधिवेशनात, आम्ही पायऱ्यांवर बसतो, आंदोलनं करतो, पण ती आंदोलनं कोणासाठी करतो, कशासाठी करतो, का करतो, तर ह्या जनतेसाठी करतो, आपल्या महाराष्ट्रासाठी करतो, आपल्या देशासाठी करतो. आज ज्या काही बातम्या येतात तसं पाहायला गेलं तर जे सरकार बसवलेलं आहे आपल्या डोक्यावर, आणि अनेकदा मी हे म्हणतो की हे सरकार तुम्ही मतदान केलेलं सरकार नाहीये, निवडणूक आयोगाने निवडून दिलेलं सरकार आहे. त्यांनी सांगितलं की होय तुमचंच सरकार असेल. मतांचा जो काही घोळ झाला, गफलत झाली सगळ्यांच्या डोळ्यासमोर आलेली आहे. शाखेत काम करत असताना, लोकांची सेवा करत असताना तुम्हाला जर खरोखर महाराष्ट्राची सगळ्यात चांगली सेवा करायची असेल तर हे बोगस मतदार कोण आहेत भाजपने याच्यात आणलेले ते देखील ओळखण्याचं काम आपण केलं पाहिजे. लोकशाही वाचवण्याचं काम आपण केलं पाहिजे. लोकशाही टिकली तर आपला देश टिकेल, कारण लोकशाही मार्गानेच आपला देश आता 75 वर्ष, आता 77 वर्ष आपण पाहतोय हा मार्गक्रमण करत आलेला आहे.
पण आज महाराष्ट्राची हालत जर आपण पाहिली, एवढी बिकट परिस्थिती ही कधीही महाराष्ट्रात झाली नव्हती. एका बाजूला 3 महिन्यांमध्ये हे 175 आमदारांचं सरकार आपल्या डोक्यावर बसल्यानंतर 3 महिन्यांमध्ये 750हून जास्ती शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, 750हून जास्त. आपण पाहतो हे होत असताना दुसऱ्या बाजूला आपला महाराष्ट्र, शहरी भागातला जो महाराष्ट्र आहे ते अदानी गिळत चाललेले आहेत. ह्या भाजपाचे जे खरे मालक आहेत अदानी, ते गिळत चाललेले आहेत. मला माहित नाही आपण धारावीच्या लढ्याबद्दल किती लोकांनी ऐकलं का? तिथे जी झोपडपट्टी आहे, साधारणपणे 300 एकर मध्ये झोपड्या आहेत, अनेक वेगवेगळे व्यवसाय आहेत. हे 300 एकरची ही धारावी आहे. आणि मी तुम्हाला का सांगतोय, नुसतं मुंबईत आहे म्हणून नाही, पण उद्या व्यवसायाच्या नावाखाली तुमच्याकडे पण हेच येतील मालक, जे भाजपचे मालक आहेत, मोठी आमिष दाखवली जातील, तुमची जमीन गिळण्याचा प्रयत्न करतील आणि मग तुम्हीच उद्या विचार करायला, मी आज ह्या गावाचा होतो, आता कुठचा राहिलो, कारण ना जमीन राहिली, ना दाखला राहिला, ना हातात पैसे आले, ना जॉब आला, ना काय आला, व्यवसाय तर गेलाच. पण ती धारावी गिळण्यासाठी, 300 एकरची धारावी गिळण्यासाठी आता त्यांनी असा प्रयत्न सुरू केलेला आहे की फक्त 300 एकर नाही तर मुंबईचे जवळपास 1600 एकर फुकटात अदानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. तुम्ही मला सांगा, तुम्ही जर मुंबईत उद्या आलात किंवा आज आलात मुंबईमध्ये आणि मुंबई महानगरपालिकेत गेलात, जी मुंबई महानगरपालिका जसं इकडची महानगरपालिका आहे, गेले 3 वर्ष निवडणुकच झालेल्या नाही आहेत, प्रशासकाच्या हातात आहे, प्रशासकाच्या हातात म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. ही जागा मुंबईकरांना असेल किंवा महाराष्ट्रातल्या लोकांना 1 स्क्वेअर फूट जर फुकटात मिळत नसेल, मग ती पुनर्विकासाच्या नावाखाली अदानीच्या घशात 1600 एकर जागा कशाला घालत आहात? पुनर्विकास जो करायचा आहे 100% करायचा आहे, पुनर्विकास झालाच पाहिजे, लोकांना त्यांच्या हक्काची घरं मिळालीच पाहिजे. पण तुम्ही त्याच लोकांना घरं देणार आहात का? तर नाही. पहिले जे स्वप्न दाखवतात आणि कदाचित इथे पण येऊन दाखवतील उद्या, कारण त्यांची भूक काय भागत नाहीये. जे स्वप्न दाखवतात ते हेच असतं की तुम्हाला नवीन घर मिळणार, तुम्हाला चांगली खोली मिळणार, तुम्हाला 500 स्क्वेअर फुटाचं घर मिळणार. 500 स्क्वेअर फूट तर देतच नाही. आता नेऊन टाकतात कुठे, तर कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर, डम्पिंग ग्राउंडवर. पण जे पुनर्विकास नाही, हक्काचं घर नाही, जागेची किंमत शासनाला मिळणार नाही, पण नेमकं सरकार चालणार तरी कसं? हे सगळं होत असताना फसवाफसवी तर सुरूच आहे. म्हणजे आपण पाहतोय मजा मस्करी मस्ती हे सगळे यांचे सत्ताधारी आमदार करतात, यांचे सत्तेतली लोक करतात. त्रिकूट आहे, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री, ते फिरती ती संगीत खुर्ची असतं ना, तर कोण कोण कोणाची खुर्ची काढणार कोणालाच कळणार नाही. ते वाटायला लागलं तसं. कारण ह्या त्रिकुटामध्ये एक उपमुख्यमंत्री जे सहसा चंद्राला बघून, म्हणजे जीवचंद्र नाही, चंद्र, खरा चंद्र, चंद्राचे जे काय कुठचे दशा बघून गावाला जातात, कोण आहेत ते? ते यावेळी गुरुपौर्णिमेला गेले कुठे होते? गुरु बदलले, ठाण्यातले गुरु आता दिल्लीत बसायला लागले का यांचे? म्हणजे पौर्णिमेला गावाला नाही गेले.
आता तुम्ही विचार करा, ती संगीत खुर्ची कोणाची खेचली जाणार हे तुम्ही विचार करायचा. पण आज तुम्ही विचार करा, ज्या महिलांना 2100 रुपये देऊ म्हणून फसवत होते, 1500 रुपये दिले लाडकी बहीण म्हणून राख्या बांधून घेतल्या, हात दिसत नव्हते असं सगळं बांधून घेतलं होतं. आज ते काय मस्तीत सांगतायत की तुम्ही खोटं होता, तुम्ही शासकीय अधिकारी आहात, तुम्हाला मिळायला नाही पाहिजे, तुमच्या बँकेत चुकीचं आलंय, धमकवतात की तुमच्यावर कारवाई होईल, पैसे परत द्या. काय माज झाला विचार करा. जे राज्यकर्ते तुमचे भाऊ म्हणून सगळीकडे फिरत होते, सगळीकडे मिळाले मिळाले पैसे मिळाले पैसे मिळाले फिरत होते, ते गेले कुठे? लपतात कसे, फिरतात कसे, लाजा वाटत नाही ह्या लोकांना. पण हा तुम्ही विचार करणं गरजेचं आहे, जेव्हा आपल्याला पुढच्या वेळी ते मतदानाच्या वेळी येतील मागायला मतं, की नेमकं तुम्ही शेतकऱ्यांना सांगितलं होतं सात बारा कोरा करू, आता सांगतात आम्ही बोललोच नाही. लाडक्या बहिणींना सांगितलं होतं तुम्ही आमच्या बहिणी आहात, आता काय झालं त्या नात्याचं कळत नाही. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक गोष्ट आज आपण पाहतोय, विकास विकास विकास. 2014 पासून आपण ऐकत होतो की अच्छे दिन आने वाले आहेत. तुम्ही मला सांगा, आज साल काय हो? 2025. किती वर्ष झाली अच्छे दिन येण्यासाठी? 11 वर्ष झाली. आले अच्छे दिन? नाही आले. 2022 पर्यंत PM आवास योजनेमध्ये प्रत्येकाला घर मिळणार होतं, मिळालं PM आवास योजनेमध्ये घर सगळ्यांना? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट होणार होतं, मिळाले? आपल्याकडे रस्ते चांगले होणार होते, आपल्या गावातले रस्ते तर सोडाच. कधी कधी मला वाटतं की गावातले रस्ते जिथे खड्डे पडले तिथे झाडं तरी लावावी, सावली तरी मिळेल. पण नॅशनल हायवे जे आहे तिथून मुंबई अहमदाबाद महामार्ग जातो. मला तुम्ही सांगा, ह्या नॅशनल हायवेचा दर्जा जो आहे त्याच्यात हायवे किंवा नॅशनल काहीतरी दिसते का तुम्हाला? खड्डे दिसतात, टोल भरायला लागतो आपल्याला, टोलचा 1 रुपया माफ नाही करत, पण खड्डे खड्डे खड्डे. मुंबई नागपूर घ्या, मुंबई नाशिक घ्या, मुंबई गोवा घ्या, मुंबई अहमदाबाद घ्या, सगळे रस्ते तुम्ही बघा, सगळ्याचं वाटोळं करून ठेवलेलं आहे.